आपण इथे अंडा करीची रेसिपी आज बघत आहोत. मस्त इकडे मसाला भाजून घेत आहे. आता येतो का आवाज बघा हो.
येते आवाज.
आवाज येत असेल तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये हो किंवा नाही असे टाका, कारण थोड्या वेळपूर्वी लाईव्हमध्ये हा आवाज नव्हता येत. Is sound visible? Okay, thank you Pratik cinematics. <laughs> तुम्हीच कॉल करत होते म्हणून इकडून व्हॉइस कट झालेला होता. So thank you. <laughs> तर इथे आम्ही अंडा करी बनवत आहोत, मम्मी स्पेशल.
आता आपला मसाला चांगला काय म्हणतात उकळत आहे. छान.
वा वा.
अंडे थोडे गरम आहेत म्हणून थोडे थंड होईपर्यंत मसाला.
मसाला भाजून घेऊ. <laughs> यामध्ये कढीपत्ता वगैरे वाटून टाकलाय का तुम्ही?
नाही, कोथिंबीर.
कोथिंबीर पण. अच्छा. <laughs> वास पूर्ण शांतीपुऱ्यात गेलेला आहे.
हो, तिकडे समोरून गेला.
<laughs>
छानसा कलर येत आहे त्याला.
हाय. हो, कलर सुद्धा हळूहळू येईल. पाहिजे तितका आणखी रेड झालेला नाही, कारण आम्हाला रेड एकदम तर्रीदार लाल असा लागतो.
हम्म.
तुम्हाला माहित आहे डिमांड कशी असतात आपली. मस्त अशी तेलाची तरी हवी आहे त्यामध्ये. मेसेज आलेला आहे तुमच्या ज्येष्ठ पुत्राचा की त्यामध्ये तरी हवी आहे.
हो का?
हो, त्या तरी ऍड करण्याचा प्रयत्न करा.
तरी येत आहे म्हणा, येत आहे म्हणा.
हे बघा, जसं जसं हळूहळू बॉईल होईल तसं तसं तरी येणार आहे.
हम्म. हम्म.
Hi, hello, welcome to my YouTube live. इकडे आज आम्ही अंडा करी बनवत आहोत. इथे अंडी बॉईल होऊन तयार आहे. इकडे मिक्सरला मसालाही रेडी आहे आणि गरम तेलामध्ये मसाला भाजून छान असं पाणी ॲड करून बॉईल होत आहे. या माझ्या सासूबाई आहे आणि आज त्यांची स्पेशल डिश बनत आहे. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Hello everyone.
संपला.
तर बघा इकडं मस्त असं करीचा वास इतका छान दरवळला आहे पूर्ण घरामध्ये. आणि इथे अंडी बॉईल होऊन तयार आहे करीमध्ये जाण्यासाठी. आणि करीसुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त अशी उकळत आहे. आज तुमच्याकडे काय आहे डिनरमध्ये कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि इकडे आमचं पिल्लूसुद्धा मध्ये मध्ये येत आहे, हेल्प करत आहे. काम वाढवण्याचा प्रयत्न इकडे चालू आहे.
तरी येत आहे याला लाल.
हो, म्हणजे जसं बॉईल होईल तसं तशी तरी येते का त्याला?
हम्म.
ओके. आता काय करत आहे?
आता मी अंडे सोलत आहे.
ओके. किती वेळ साधारणतः आपण अंडी बॉईल करायला पाहिजे करीमध्ये ॲड करण्यासाठी?
15 ते 20.
20 मिनिट.
हम्म.
ओके. आणखी पाणी यामध्ये आपण करीमध्ये ॲड करणार आहे आणि त्याला छान बॉईल होऊ देणार आहे.
आणि छानसा लाल रंग सुद्धा आलेला आहे, तरी आलेली आहे.
बघू लाल कलर, वा वा वा, मस्त.
हे बघा. हम्म.
म्हणजे जसं जसं हा बॉईल होईल तसं तसं त्या करीला कलर सुटत जाणार आहे, बरोबर? मीठ आहे का?
हम्म.
का थोडं मीठ ॲड करावं लागणार आहे?
नाही.
ओके. मी इथे एक्झॉस्ट चालू करते कारण आता ठसका बराच झालेला आहे. Hello everyone, welcome to my YouTube live. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीचेही व्हिडिओज बघा. आज आमच्याकडे डिनरला बनत आहे मम्मी स्पेशल अंडा करी. मस्त लाल लाल तरीदार करी इथे बनत आहे. जसं जशी ही करी आता बॉईल होईल ना तसं तसं त्याला रेड कलर असा सुटत जाणार आहे. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मसाला याला छान बॉईल होऊ द्यायचा आहे. याची टेस्टसुद्धा मस्त अशी खमंग आहे आणि स्मेलला सुद्धा भारी आहे. छान असा मसाला उकळू देऊया आपण. इथे अंडी सुद्धा बॉईल होऊन तयार आहे आणि मम्मी आता भाताची तयारी घेत आहे. यामध्ये आम्ही ॲड केला आमचा आजचा सिक्रेट आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला. अंडा करीमध्ये चिकन मसाला तुम्ही पण ॲड करता का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हो हो हो. तर आता इथे अंडे सोलण्यासाठी स्पेशलिस्ट आमचे आलेले आहे. हाय करा. <laughs> आम्हाला हेल्प करायला आलेले आहे. हे माझे आहो आहेत.
गरम गरम अंडी सोलण्याची काही टॅक्ट आपण बघूया. आणि इकडे बाळ मला पकडून उभा आहे. तिचं म्हणणं आहे, मलाही बघू दे मोबाईल मध्ये काय चालू आहे. ओ ओ बेटा. जोपर्यंत इकडे अंडी सोलणं चालू आहे, मम्मी इकडे भाताची तयारी घेत आहे. बघा तर माझ्या सासूबाई आणि माझे मिस्टर दोघं मिळून संध्याकाळच्या स्वयंपाकाची छान अशी तयारी घेत आहे आणि मी आपली रिकामी टाइमपास करत उभी आहे. प्रतीक्षा वीर, ते CNE exam आमच्या युनियन थ्रू झालेली आहे. आम्हाला union through on duty CNE आमच्या करून घेतल्या जातात ऑफलाईन आणि ऑनलाईन त्या शेड्यूलमध्ये येतात, त्यावर आपण रजिस्टर करायचं आणि ते 6 आवर्सचा लेक्चर असतो, तो ऐकून त्याची एक्झाम द्यावी लागते.
कसं खेळायचं?
वा वा, मस्त. मोबाईलचा स्टँड बाजूला आहे आणि मोबाईल माझ्या हातामध्ये आहे. स्टँड एकीकडे आणि मी एकीकडे. आपल्याला 150 पॉईंट जमा करायचे आहे प्रतीक्षा वीर. तर आता इथे कुकरला राईस जात आहे. पाण्याचं प्रमाण कसं कळावं? कारण की मला कुकरमध्ये राईस लावायचा म्हटलं तर मला अंदाज जमत नाही. तर तुमचा कॅल्क्युलेशन कसं आहे ते सांगा. किती वाटी भात आला, किती पाणी?
1.5 वाटी.
1.5 वाटी जर तांदूळ घेतला,
तांदूळ तांदूळ घेतला, त्याला 2 ग्लास पाणी.
2 ग्लास पाणी टाकायचं. आणि कुकरला शिट्टी किती मारायची?
3.
3 शिट्ट्या. ओके. आणि गणित बिघडतं का अशाने?
हम्म. नाही, भात एकदम मोकळा होतो.
बरं.
हम्म.
मग आता तुम्ही इथे राईससाठी कुकर लावलेला आहे आणि करीसाठीच जे आपला आहे मसाला, हा किती वेळ बॉईल होणार आहे आता?
हम्म. हम्म. झाले आता अंडे टाकले की.
हे बघा, इथं मस्त फिल्टरच्या पाण्याखाली अंडे धुणं चालू आहे.
हम्म. अंडे
मस्तपैकी सोलून वॉश करणं चालू आहे.
अंडे त्यात टाकले की थोडे उकळून घ्यायचे.
अंड्याला असं
कट करून घ्यायचं.
कट करायचं, पूर्ण नाही.
ओके.
हम्म.
प्रतीक्षा, मी लाईव्ह झाल्यानंतर तुम्हाला डिटेल मेसेज करते. यूट्यूबवरतीच जिथे तुम्ही मला कमेंट केलेलं आहे तिथे मी तुम्हाला डिटेल पूर्ण आन्सर टाईप करते आणि वेबसाईट सुद्धा सांगते कुठे चेक करायचे. आज बाळासाठी काय आयटम आहे?
तिला पण अंड बॉईल.
हाय भक्ती, कुठे आहेस? हे बघ भक्ती, ह्या माझ्या सासूबाई आहे, यांचा स्वयंपाक चालू आहे. <laughs> आज संध्याकाळचा स्वयंपाक माझ्या सासूबाईंचा स्पेशल आहे, म्हणून मी उभी राहून फक्त शूटिंग करत आहे. बाकी मला आज काही काम नाही. <laughs> मला आता लाईव्ह येऊन जवळपास 20 मिनिटं झाले असतील. Hi, love from Kolhapur. Thank you sister, Rajshree sister, thank you so much. या माझ्या सासूबाई आहेत बघा, यांचा आज स्वयंपाक यांच्याकडे आहे संध्याकाळचा. ॲक्च्युली दोन्ही टाईम तर त्याच करतात, सो मी शूट घेत उभी आहे. <laughs> तर उद्या माझी मॉर्निंग ड्युटी आहे मम्मी. डब्याला काय आहे मला?
उद्या तुला
क्या है आज कल डब्बे में क्या है मुझे?
हरभऱ्याची उसळ, हरभऱ्याची उसळ.
हरभऱ्याची उसळ.
हम्म. आणि पोळ्या.
ओके, आणि पोळ्या. थोडासा राईस.
नाही,
<laughs> बर.
कारण हरभऱ्याची भाजी सुकी करायची.
बर, चालेल.
हम्म.
वरण भात नाही आहे का त्याच्यासोबत?
नाही.
ओके. आणि नाश्त्याला काय करणार आहे उद्या माझ्यासाठी स्पेशल?
उपमा.
उपमा.
हम्म.
बघा, व्हिडिओ टाकेल मी उद्या.
हो.
<laughs> चालेल.
हम्म. आता कढी छानशी उकळलेली आहे आता.
हा. हम्म. आणि कुकरला काय लावलंय तुम्ही?
कमेंट बॉक्स. भात लावलेला आहे. आता 2-3 शिट्ट्यामध्ये भात होतो.
फुलवरतीच शिट्ट्या मारायच्या का?
हम्म.
अरे वा. <laughs>
हम्म.
भात खाली सुद्धा लागत नाही.
ओके.
हम्म.
लकी आहेस तू. Thank you sister, Rajshri sister.
हम्म.
<chuckles> आणि असं नाही की आम्ही व्हिडिओ शूट करतोय म्हणून त्यापुरतंच दाखवतो. खरंच माझ्या सासूबाईच 3 टाईम स्वयंपाक करतात. माझं जास्त काही कॉन्ट्रिब्युशन नाहीच आहे किचनमध्ये.
हो.
<chuckles> आणि असंही नाही की त्या हाऊसवाईफ आहे, त्या रिटायर्ड ZP government स्कूलच्या टीचर आहे. त्यांना रिटायर होऊन 1 वर्ष झालेलं आहे आता. म्हणजे त्या एक शिक्षिका आहे, बरोबर?
हम्म. हो.
किती वर्ष सर्व्हिस दिली तुम्ही?
30 वर्ष.
Good, good.
हम्म.
<chuckles>
आणि ते पण विलेजला.
विलेजला.
हम्म.
किती किलोमीटर जाणं येणं असायचं तुमचं?
30 किलोमीटर जाणे, 30 किलोमीटर येणे, 60 किलोमीटर जायची मी रोज.
हं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे स्ट्रगल.
हम्म.
म्हणून तुम्ही मला सपोर्ट करता.
हम्म.
Good, good. <chuckles>
आणि तिकडून आल्यावर सुद्धा मी स्वयंपाक करायचे, थकत नव्हते.
छान. छान, छान. स्वयंपाक पण एकदम झटपट पटकन केलाय तुम्ही.
हो, मग बोलता बोलता
बोलता बोलता आपली करी पण झाली, राईस पण कुकरला लागलाय. मस्त.
पोळ्या पण झाल्या.
हो, पोळ्या झाल्यात.
हम्म.
छान, छान. आता कॅमेरा समोर लाजत नाही ना तुम्ही?
नाही.
<laughs>
<laughs> आता ही तरी झालेली आहे.
हां, बघू तर्री आली का करीला तर्री?
हम्म. हो, येत आहे, हो.
रेड कलर जो आम्हाला पाहिजे होता.
हम्म. येत आहे का बघा.
हां, असा रेड कलर आला ना खायला मस्त वाटते.
हम्म.
पण राईस शिजेल का 3 शिट्ट्यांमध्ये?
हो, एकदम.
मस्त, मस्त, छान.
खाली सुद्धा लागणार नाही.
नाही?
नाही, याची सुद्धा गॅरंटी.
वा वा वा, एक्सपिरियन्स हा.
<laughs> हो.
<chuckles> छान, छान.
मी बिर्याणी सुद्धा कुकरमध्येच बनवते.
आता कुकर बिर्याणीचा आपण लॉंग व्हिडिओ करून YouTubeला टाकू.
हो.
आता मला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा आपण शूट करू. ठीक आहे.
हम्म.
चला आता पटकन कुकरला म्हणा शिट्ट्या मारा, भूक लागली आता, 8 वाजले.
हम्म.
तर इकडे आमचा स्वयंपाक तयार आहे. लाईव्हमध्ये जॉईन झाल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. Bye bye.
Bye bye. हम्म.